नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी गुड न्यूज आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यामधील शेतकऱ्यांना मागील काही महिन्यापासून राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या योजनांच्या हप्त्याची प्रतीक्षा लागून आहे व या योजनांचे पैसे नेमके आमच्या बँक खात्यामध्ये कधी मिळतील असा प्रश्न देखील शेतकरी सातत्याने विचारत आहेत. तर मग राज्यामधील महिलांना लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता हा मागील 2 ते 3 दिवसापासून जमा करण्यामध्ये येत आहे आणि येत्या पुढील 8 दिवसामध्ये राज्यामधील शेतकऱ्यांना आणखीन दोन योजनांचे पैसे हे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार असल्याची मोठी घोषणा देखील राज्य सरकारकडून करण्यामध्ये आली आहे. तर मग त्या कोणत्या दोन योजना आहेत आणि या दोन्ही योजनांचे नक्की किती रुपये हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहेत, चला तर मग आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा मागील 18वा हप्ता हा 5 ऑक्टोबर 2024 रोजी जमा करण्यामध्ये आला आहे व या हप्त्यासोबत महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता देखील राज्यामधील सर्व पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एकत्रच जमा करण्यामध्ये आला होता. आणि यानंतर आता नुकत्याच काही दिवसांपूर्वी आपल्या राज्यामध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकामध्ये महायुतीच्या नेत्याकडून आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करून PM किसान आणि नमो शेतकरी या दोन योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना वार्षिक 15,000 रुपये म्हणजे दर 4 महिन्याला 4,000 रुपये देणार असल्याची मोठी घोषणा करण्यामध्ये आली होती. आणि यानंतर राज्यामध्ये महायुती सरकारला मतदारांकडून भरघोस पाठिंबा मिळाला व पुन्हा एकदा महायुती सरकारने सत्ता स्थापन केली. आणि आता त्यांनी केलेल्या घोषणा आणि दिलेली वचने पूर्ण करण्याची वेळ असून येणारा योजनेचा हप्ता वाढीव स्वरूपाचा मिळतो का हे देखील विशेष पाहण्यासारखे असणार आहे. तर मग या दिवशी जमा होणार आहेत दोन्ही योजनांचे हप्ते. तर मग शेतकरी मित्रांनो, ज्या प्रकारे PM किसान योजनेचा मागील 18 हप्ता हा ऑक्टोबर महिन्यामध्ये वितरित केला गेला व या महिन्यापासून 4 महिन्याच्या अंतराने म्हणजे येत्या फेब्रुवारी 2025मध्ये तुम्हाला याच योजनेचा पुढील 19वा हप्ता हा केंद्र सरकारकडून वितरित करण्यामध्ये येणार आहे. आणि याची अगदीच अधिकृत अशी घोषणा देखील केंद्र सरकारकडून करण्यामध्ये देखील आली आहे. तर मग येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये देशामधील PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना 19व्या हप्त्याचे 2,000 रुपये आणि राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना राज्य सरकारच्या वाढीव हप्त्याचे 3,000 रुपये असे दोन्ही योजनेचे एकत्र 5,000 रुपये हे जमा करण्यामध्ये येणार असल्याची मोठी शक्यता ही सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. तर मग अशा प्रकारे आता तुम्हाला या फेब्रुवारी महिन्यामध्ये या दोन्ही योजनांचे पैसे मिळण्याचा मार्ग हा अगदीच मोकळा झाला आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.